नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण मानसशास्त्रावर आधारित 20 प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर टेटची 2025ची तयारी करत असाल तर आजचा सेशन आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, पहा प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले जातात. पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, खालीलपैकी कोणते विधान वाढीच्या संदर्भात सत्य नाही? वाढीच्या संदर्भात म्हणजेच काय, तर मित्रांनो ग्रोथ. ओके, ग्रोथ आपण यालाच वाढ म्हणणार. ठीक आहे, मग यापैकी आपल्याला चुकीचा ऑप्शन ओळखायचा आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय बी, वाढ ही गुणात्मक असते. मित्रांनो, वाढ ही गुणात्मक असते का? तर नाही, चुकीचाच आपल्याला या ठिकाणी ऑप्शन निवडायचं होतं. बाकीचे तिन्ही ऑप्शन पॉझिटिव्ह आहे. बघा, वाढ ग्रोथ ही शारीरिक असते. ठीक आहे, आता लहान बाळांची उंची कमी असते, जशी जशी त्यांची वय वाढत जाईल तशी तशी त्यांची उंची वाढत जाते, म्हणजेच वाढ ही शारीरिक असते. त्याच्यानंतर वाढ मोजता येते, हे पण पॉझिटिव्ह आहे, वाढ मोजता येते. ठीक आहे, त्याच्यानंतर पर्याय ड, वाढ ही विशिष्ट कालावधीपर्यंत होते. ठीक आहे, वाढ ही लहान वयापासून तर कुमारावस्थेपर्यंत वाढ होत असते, आपली शरीराची उंची वाढत जाते. ठीक आहे, त्यासाठी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असणार आहे. ठीक आहे, वाढ ही गुणात्मक असते. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर वाढ ही संख्यात्मक म्हणजेच क्वांटिटेटिव्ह असते, ती मोजता येते, वाढ मोजता येते. ठीक आहे, आपण सेंटीमीटरमध्ये किंवा फुटामध्ये वाढ मोजत असतो. त्याच्यानंतर ऑप्शन या ठिकाणी दुसऱ्या नंबरचे बघा, शिकणे म्हणजे अनुभवातून होणारे बदल ही व्याख्या कोणी केली? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, थॉर्नडाईक यांनी ही व्याख्या केलेली आहे. ओके, चला स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर थॉर्नडाईक यांनी आपल्या शिक्षण आणि मानसशास्त्र म्हणजेच एज्युकेशन अँड सायकोलॉजी या पुस्तकात ही व्याख्या केली. ठीक आहे, पुस्तकाचं नाव पण लक्षात ठेवायचं आहे, थॉर्नडाईकचं शिक्षण आणि मानसशास्त्र. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता घटक अध्ययनावर थेट परिणाम करत नाही? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे, पर्याय ड, वंश परंपरा हे अध्ययनावर थेट परिणाम करणार नाही. ओके, आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे ते पाहू. बघा, वंश परंपरेच्या आता अध्ययनावर थेट परिणाम होत नाही, तर शारीरिक आणि मानसिक क्षमतावर परिणाम होऊन अप्रत्यक्षपणे अध्ययनावरही प्रभाव पडू शकतो. ठीक आहे, डायरेक्टली तर नाही पण इनडायरेक्टली परिणाम पडू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. 4 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर अहम म्हणजेच आपण त्याला इगो म्हणणार. ठीक आहे, बघा, अहमलाच इंग्रजीत इगो म्हणतात. ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय अ, सिगमंड फ्राईड यांनी इगो ही संकल्पना मांडली होती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा, 5 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? खालीलपैकी कोणती अध्ययन उपपत्ती प्रयत्न आणि त्रुटी यावर आधारित आहे? ठीक आहे, बघा, ट्राय अँड इरर यालाच आपण इंग्रजीत काय म्हणणार? ट्राय अँड इरर ही अध्ययनाची उपपत्ती कशावर आधारित आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क, थॉर्नडाईकची संबंधवादी अध्ययन उपपत्ती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, डेली क्लासेस होतात, त्यासाठी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचे असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच व्हिडिओचे लिंक आणि क्लासेसची PDF त्या ठिकाणी मी टाकत असतो. ठीक आहे, चला प्रश्न बघूया. 6व्या नंबरचा काय दिलेला आहे बघा. खालीलपैकी कोणता घटक व्यक्तिमत्वाचा भाग नाही? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय ड, शारीरिक रचना हा जो आहे घटक हा व्यक्तिमत्वाचा भाग नाही. मग स्वभाव हे व्यक्तिमत्वाचा भाग आहे, सवय व्यक्तिमत्वाचा भाग आहे आणि बुद्धिमत्ता हे व्यक्तिमत्वाचा भाग आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 7 नंबरचा प्रश्न बघा, काय दिलेला आहे? बुद्धिमत्ता ही अनेक क्षमतांचा समूह आहे, हा सिद्धांत कोणी मांडला? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, गार्डनर यांनी मांडलेला आहे. बुद्धी ही अनेक क्षमतांचा समूह आहे, म्हणजेच आपण याला काय म्हणणार? मल्टिपल इंटेलिजन्स. ठीक आहे, त्यालाच बहुबुद्धी सिद्धांत आपण म्हणतो. मल्टिपल इंटेलिजन्स यालाच आपण बहुबुद्धी सिद्धांत म्हणतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. बहुबुद्धी सिद्धांत आला की हॉवर्ड गार्डनर उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर 8 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती भावनिक बुद्धिमत्तेची बाब नाही? ठीक आहे, म्हणजे इमोशनल. त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड, स्मरणशक्ती. हे काय आहे? तर भावनिक बुद्धिमत्तेची बाब नाही मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 9 नंबरचा प्रश्न बघा, मूलभूत गरजांचा सिद्धांत कोणी मांडला? मूलभूत गरजांचा सिद्धांत कोणी मांडला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, मास्लो, यालाच मोस्लो म्हणतात. ठीक आहे, यांनी मांडलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 10 नंबरचा प्रश्न, बघा, महत्त्वाचे प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती किशोरवयीन मुलांची वैशिष्ट्ये आहेत? म्हणजेच कुमार अवस्थेत 18 ते 18पासूनच्या वरच्या वयांच्या मुलांना या ठिकाणी कोणकोणते आपल्याला विशिष्ट त्यामध्ये आढळतात असा प्रश्न केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, भावनिक अस्थिरता जाणवते. त्यांच्यामध्ये काय होते? भावनिक अस्थिरता जाणवते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया 11 नंबरचा. बघा काय दिलेला आहे, बोधात्मक विकास म्हणजेच कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट सिद्धांताचे जनक कोण? बघा, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट आलं की प्रश्नाचं उत्तर कधीही काय द्यायचं आहे? जीन प्याजे. ठीक आहे, जीन प्याजे यांनी कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट या सिद्धांताचा जनक आपण त्याला म्हणत असतो मित्रांनो. ठीक आहे, म्हणजेच आपण याला काय म्हणणार? संज्ञानात्मक विकास. ठीक आहे, संज्ञानात्मक विकास. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. सामाजिक जर आलं तर वायगोस्की द्यायचं आहे. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता घटक स्मृतीवर परिणाम करतो? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ, अवधान या स्मृतीवर परिणाम करतं. ठीक आहे, त्याच्यानंतर 13 नंबरचा प्रश्न, सामूहिक अवचेतन मन म्हणजेच कलेक्टिव्ह अनकॉन्शियस ही संकल्पना कोणी मांडली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, युंग, म्हणजे त्याला आपण यंग म्हणणार, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 14 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती अध्ययन अक्षमता म्हणजेच काय? लर्निंग डिसॅबिलिटी. डिसॅबिलिटीवर एक तरी प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. त्यासाठी कॅल्क्युलेशन डिसॅबिलिटी, लर्निंग डिसॅबिलिटी, पठन वैकल्प हे सर्व जेवढे काही वैकल्प आहे मित्रांनो, अक्षमता आहे, अध्ययन अक्षमता आहे, सर्व लक्षात ठेवायचं आहे. यावरती एक तरी प्रश्न आपल्याला परीक्षेला पाहायला मिळतो. ठीक आहे, त्यासाठी बघा आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, डिस्लेक्सिया. बघा, अध्ययन अक्षमता म्हणजे लर्निंग डिसेबिलिटी, तर या प्रश्नाचं उत्तर आहे डिस्लेक्सिया. डिस्कॅल्क्युलिया म्हणजे कॅल्क्युलेशनचा पोर्शन, ठीक आहे, डिस्कॅल्क्युलिया म्हणजे कॅल्क्युलेशन, गणिताचे जर प्रश्न येत नसेल तर डिस्कॅल्क्युलिया म्हणायचं. त्याच्यानंतर शिकण्याची तयारी हा अध्ययनाचा कोणता नियम आहे? शिकण्याची तयारी हा अध्ययनाचा कोणता नियम आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, तत्परतेचा नियम. ठीक आहे, आपण या ठिकाणी फास्ट रिव्हिजन घेत आहोत. ठीक आहे, बघा तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ते आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर काय आहे?
बघा, पर्याय क स्वतःच्या आनंदासाठी शिकणे म्हणजेच आपण याला काय म्हणणार? इंट्रान्सिक मोटिवेशन. प्रश्न वाचला नव्हता. खालीलपैकी कोणती प्रेरणा ही अंतर्गत प्रेरणा म्हणजेच इंट्रान्सिक मोटिवेशन. ठीक आहे, तर स्वतःच्या आनंदासाठी शिकणे म्हणजेच काय? इंट्रान्सिक मोटिवेशन आहे. बक्षीस मिळवणे हे बाह्य प्रेरणा आहे. शिक्षकाकडून शाबाशी मिळवणे बाह्य प्रेरणा आहे. परीक्षेत चांगले गुण मिळाले हे बाह्य प्रेरणा आहे. ठीक आहे, यासाठी काय आपण म्हणणार तर एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन म्हणणार. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. 17 नंबरचा प्रश्न बघा, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी आणि कोठे स्थापन केली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, याला IMP म्हणून कन्सिडर करायचं मित्रांनो. ठीक आहे, VVIMP प्रश्न आहे आणि लिहून ठेवायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. बघा, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी आणि कोठे मांडली? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय अ, विल्यम वुंट यांनी जर्मनी येथे स्थापन केली. ठीक आहे, चला 18 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता घटक सामाजिक विकासावर परिणाम करतो? बघा, सामाजिक विकासावर परिणाम करणारा घटक ओळखायचा आहे. पर्याय क कुटुंब आणि समाज हे सामाजिक विकासावर परिणाम करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर 19 नंबरचा प्रश्न बघा, समस्या निराकरण प्रॉब्लेम सॉल्विंग ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क बोधात्मक प्रक्रिया आहे. ठीक आहे, 20 नंबरचा प्रश्न बघा, वर्तनवाद म्हणजेच आपण त्याला बिहेवियरिझम म्हणणार, म्हणजेच वर्तनवाद या विचारसरणीचे जनक कोणाला मानले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क GB Watson. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला याच्यानंतरचा सेट बघायचा मित्रांनो आपल्याला. बघा, विशेष प्रश्नाचा सेट आहे. त्याच्यानंतरचा सेट बघा, मानसशास्त्र हे मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचे वैज्ञानिक अध्ययन आहे, ही व्याख्या कोणी केली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क हिलगर्ड आणि अगस्टिसन. ठीक आहे, त्याच्यानंतर 2 नंबरचा प्रश्न बघा, सेट दुसरा आहे, खालीलपैकी कोणता घटक बालकाच्या भावनिक विकासावर सर्वाधिक परिणाम करतो? पर्याय ब कुटुंबातील वातावरण आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतर तिसरा नंबरचा प्रश्न बघा, आंतरदृष्टीद्वारे अध्ययन म्हणजेच लर्निंग बाय इन्साइट ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्राने मांडली? IMP आहे, VVIMP. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क कोहलर यांनी. ठीक आहे, बघा 4 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता घटक व्यक्तिमत्वाचा बिग फाईव्ह म्हणजेच या घटकात समाविष्ट नाही? कोणता घटक बिग फाईव्हमध्ये समाविष्ट नाही? मित्रांनो, पर्याय क सामाजिकता, सोशियाबिलिटी हा जो आहे बिग फाईव्हमध्ये समाविष्ट नाही, लक्षात ठेवायचा आहे. मग बाकीचे जे 3 ऑप्शन आहे, मनमोकळेपणा, त्याच्यानंतर कर्तव्य दक्षता, सहमता हे आहे बिग फाईव्हमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर 5 नंबरचा प्रश्न, स्मृतीची पहिली पायरी कोणती आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय क संकेतन. ठीक आहे, इन्कोडिंग. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने आपल्याला शिकायला मिळतील. ठीक आहे, आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे. त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न, बुद्धिगुणांक म्हणजे इंटेलिजंट क्वोशंट, याला आपण IQ म्हणतो, काढण्याचे सूत्र काय आहे? मित्रांनो, बुद्धिगुणांक IQचा फुल फॉर्म विचारलं तर इंटेलिजन्स क्वोशंट हे द्यायचं आहे. मग ते सूत्र कोणते आहे? तर आपल्याला या ठिकाणी पर्याय क मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले 100 हे IQ काढण्याचं सूत्र आहे, लक्षात ठेवायचं आहे. MA upon CA. ठीक आहे, शॉर्टमध्ये MA upon CA into 100. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 7 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती अध्ययन अक्षमता गणितीय क्रिया करताना अडचणी निर्माण करते? बघा, प्रश्न पाहिला होता आपण, पठन वैकल्य पाहिलं होतं. ठीक आहे, डिस्लेक्सिया. ठीक आहे, learning disability, dyslexia, learning disability, dyslexia. मग आता बघा, गणित अक्षमता, गणितमध्ये अडचणी तर डिस्कॅल्क्युलिया, मी तुम्हाला सांगितलं होतं आधीच. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर 8 नंबरचा प्रश्न बघा, सामाजिक सांस्कृतिक अध्ययन सिद्धांत सोशिओ कल्चरल लँग्वेज थेरी कोणी मांडली? महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, तर पर्याय ब ले वायगोस्कीने मांडलेले आहे. सामाजिक सांस्कृतिक अध्ययन, समाजाविषयी जर आलं तर वायगोस्की द्यायचं आहे, संज्ञानात्मक विषय आलं तर प्याजे उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर 9 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती प्रेरणा बाह्य प्रेरणा म्हणजेच एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क भीतीमुळे अभ्यास करणे, यालाच एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन म्हणणार. ठीक आहे, नवीन ज्ञान मिळवण्याची इच्छा हे आहे अंतःप्रेरणा. त्याच्यानंतर आव्हानात्मक कार्य पूर्ण करण्यासाठी आनंद अंतःप्रेरणा, स्वतःच्या प्रगतीचा अनुभव घेणं हे पण अंतःप्रेरणेचे उदाहरण आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपल्याला अशाच पद्धतीचे क्वेश्चन शिकायला मिळतील. टेटची जर तुम्ही तयारी करत असाल तर आपण जवळपास 6 ते 7 व्हिडिओ टाकलेले आहे. 7 गुणिले 25 जर केलं मित्रांनो, 7 5 35, 5 हातचा 3, 7 दुनी 14 3 17 म्हणजे जवळपास 175 प्रश्न आणि हे आजचे 30 प्रश्न म्हणजे 205 ते 10 प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. आणि तुम्ही जर ते सर्व लेक्चर जर पाहतो म्हटलं मित्रांनो तर अर्धा ते पाऊण तासात तुम्ही जवळपास 200 प्रश्न कव्हर करू शकता. एवढं फास्ट आपण त्या ठिकाणी शिकवलेले आहे, पूर्ण पॉईंट वाईज आणि अचूक उत्तरासह आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरण आहे, विश्लेषण आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जेवढे काही व्हिडिओ आहे ते सर्व व्हिडिओ बघू शकता. टेटच्या परीक्षेसाठी आपण त्या ठिकाणी मानसशास्त्रावर आधारित प्रश्न टाकलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, चला, अवधान म्हणजेच अटेन्शन टिकून ठेवण्यासाठी खालीलपैकी काय महत्त्वाचे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, उद्दिष्टांची स्पष्टता आणि रस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, याच्यानंतरचे जेवढे काही प्रश्न आहे ते आपण समोरच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, यासाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.